सभापती महोदय, आम्ही सभागृहात नसताना असंच एका विषयावर चर्चा झाली. मी आता ते ऐकलं आणि पाहिलं. MMRDAचं मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या विषयी काही तक्रारी मी केलेल्या होत्या आणि या संदर्भात प्रवीण भाऊ आपले प्रवीणजी दरेकर आपले सन्माननीय सदस्य आणि मान्य मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब होते. याच्यात एका विषयी मी जी तक्रार केली होती ती मागे घेतल्याचं अशा पद्धतीनं सांगितलं गेलं होतं. सभापती महोदय, माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहे. मी असं कोणतीही ती तक्रार मागे घेतलेली नाही. एक माझी सही स्कॅन करून या ठिकाणी अशा पद्धतीने पत्र दिलं गेलेलं आहे. माझ्या ऑफिसचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही, कोणत्याही त्याच्याविषयी मी तक्रार मागे घेतली नाही. आणि उलट मला हे असं कळाल्यानंतर मी या विभागाला पुन्हा एकदा पत्र लिहिलं की माझी बनावट सही करून अशा पद्धतीनं तक्रार मागे घेतल्याचं दिलेलं आहे, त्यामुळे माझी तक्रार जी आहे ती तिच्यावर मी ठाम आहे. आणि हा पोलीस कंप्लेंट पण केलेली आहे. या संदर्भात प्रवीण भाऊ, या संदर्भात पोलीस तक्रार सुद्धा केलेली आहे. या पोलीस तक्रारीत माझ्याकडे ज्यांनी तक्रार केली होती ते उत्तम चव्हाण नामक एक व्यक्ती होते. त्यांनी स्वतः तक्रार केली आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की पोलीस निरीक्षक अजय क्षीरसागर व MMRDAचे अधिकारी श्री अर्जुन कोरगावकर या दोघांनी आपसात संगनमत करून मला BKC police Thane Mumbai येथे बोलावून MMRDAचे अधिकारी अर्जुन कोरगावकर यांनी माझ्यावर दबाव आणून रस्त्याच्या कामात सुमारे 600 कोटीचा भ्रष्टाचार केल्याची दिलेली तक्रार मागे नाही घेतलास तर तुझा विरोधात सरकारी कामात अडथळा निर्माण करण्याचे गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन माझे वरपर्यंत राजकीय पाठबळ असून माननीय मुख्यमंत्री व त्यांचे PA हे माझ्या जवळचे असल्याचे सांगून मला व माझ्या परिवाराला ठेकेदाराच्या गुंडाकरवी जीवन ठार मारण्याची धमकी दिल्याबाबतचं पत्र पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. माझा मुद्दा एवढाच आहे की जे सभागृहाच्या रेकॉर्डवर जे होतं या संदर्भात माझ्याविषयी अन्य कोणाविषयी त्याच्याविषयी हा माझा खुलासा आहे. जर मला असं वाटतं ते आपण मागे घेतलं तर.
ठीक आहे.
माननीय विरोधी पक्षनेत्यांनी आता कुठलं तक्रार वाचली, त्या तक्रारीमध्ये त्यांनी उल्लेख केला माननीय मुख्यमंत्र्यांचा, त्याच्यामध्ये उल्लेख केला माननीय मुख्यमंत्र्यांच्या PNचा. आता तुम्ही वाचलं ना आता, त्याच्यामुळे ती तक्रार तरी ती खरी तक्रार आहे का? ते जे वाचतंय ते जसं म्हणतात माझं पत्र सही स्कॅन करून वापरलं ते माझी सही नाही, तशी ही तक्रार सुद्धा ज्याच्यात माननीय मुख्यमंत्र्यांचा उल्लेख आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या PNचा उल्लेख आहे, ते तरी खरी आहे का हे सुद्धा तपासलं पाहिजे.
शंभूराजे देसाई, सन्माननीय मंत्री महोदय, हा प्रश्न तर आता तास विरोधी पक्षाचा आहे.
काहीतरी रेकॉर्डवर राहू नये ना.
तुम्ही त्यांना असा प्रश्न विचारू नका. त्यांनी मांडलेले माझ्यासमोर ते माझ्या अधिकारामध्ये मी तपासून घेईन. अहो, त्यांनी त्यांचं पत्र आणि त्यांची भूमिका मांडली आणि सकाळच्या चर्चेमध्ये काही चुकीचं रेकॉर्डवर राहू नये आणि अधिकची माहिती त्यांनी सांगितली. माननीय मंत्री महोदय, एक तर हा उदय सामंत साहेबांचा प्रश्न आहे ना, थांबा तुम्ही, नका नको नको नको.
नावाचा उल्लेख येतो, मुख्यमंत्री कार्यालयातल्या स्वीय सहाय्यकांचा उल्लेख विरोधी पक्षनेते करतात सभागृहात, ते रेकॉर्डवर राहतं, तर ते सुद्धा आपण तपासावं, ते तथ्य आहे का, खरी आहे का, असं नाव राहू नये एवढीच माझी विनंती आहे आपल्याला.
मुळात ते जेव्हा सांगतायत विरोधी पक्षनेते, त्यांची ती तक्रार त्यांनी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. पोलीस कंप्लेंट करायला कोणी व्यक्ती जाते तर साधारणपणे ती खरी तक्रार असते तेव्हाच मनुष्य जातो आणि विरोधी पक्षनेते ते. तर मला असं वाटतं सकाळच्या अर्धा तास चर्चेच्या संदर्भातलं ते आहे, ते मी तपासून घेते. तुम्ही त्याच्यावर आता ओपन डिस्कशन करू नका. दरेकर काय आहे नको. हा,
तुम्ही सांगायचं आणि पोलिसांनी नोंद करायची, साधा अर्ज केलाय का तो ते पण तपासा ना, असं नाही.
खाली बसा. ठीक आहे, खाली बसा. दरेकर आता काय आहे, काय नाही, तुम्ही वस्तुस्थिती सांगू नका आता.
सभापती महोदय, त्यांनी ऐका मागाशी सभापती महोदय, सभापती महोदय
हे पहा, ही अर्धा तास चर्चेचा विषय आहे. तुम्ही मी परवानगी, दरेकर जरा प्लीज खाली बसा. दरेकर
तिथं रेकॉर्डवर होतं म्हणून मांडलंय. आता सही खोटी खरी ही काय आम्ही नाही बघायला गेलो, त्यांनी मान्य केले माझं पत्र आहे, खोटी सही केले, गुन्हा दाखल केला. आम्ही आमच्या माहिती आधारे दिलेली बरोबर होते. आता तुम्ही गुन्हा दाखल केला FIR, त्याच्यामुळं काही विषय संपला तो.
ठीक आहे, आता ज्या विषयाशी संबंध नसला मी कुणालाही बोलायला देणार नाही.
सभापती महोदया, सभापती महोदया, मला असं वाटतं की विरोधी पक्षनेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांनी कुठलाही आरोप मुख्यमंत्र्यांवर केलेला नाही.
महाजन साहेब आणि शिंदे खाली बसा दोघं. चला. हा.
त्यामुळे मला असं वाटतं की आता ही चर्चा आपण इथे बंद केली पाहिजे.